राम राम मित्र, शेतकरी मित्रांनो, आज आपण मल्टीप्लायरची हळद चालू केली हार्वेस्टिंगला. आजच चालू केली बघा, आता सहा तास झालेले आहेत आणि किन शेलायला गेले नाहीत. तरी पण तसं मल्टीप्लायर बरेच जण म्हणत होते की ऑर्गॅनिक शेती रिझल्ट येत नाही, माल होत नाही आणि कशी काय येत नाही. बघा आता तुम्ही तर सांगा मला. या दीड एकराच्या क्षेत्रामध्ये मी मल्टीप्लायर अठरा किलो मल्टीप्लायर वापरला, दुसरं रासायनिक काही वापरणार, फक्त रासायनिकचे दोन खताचे पोते डी ए पी आणि चौदा पस्तीस चौदा एक पोतं, डी ए पीचं एक आणि चौदा पस्तीस चौदाचं एक पोतं टाकले. हा रिझल्ट पहा कसा आहे. आणि तरी पण यावर्षी वातावरणाच्या हिशोबानं बऱ्याच जणाला रिझल्ट हळदीला घट आलेली आहे, उत्पन्न काय भरपूर झालेलं नाही. त्या हिशोबानं आपल्याला नंबर एक रिझल्ट आलेला आहे पूर्ण मल्टीप्लायर. आणि गाववालेच बरेच जण म्हणत होते की काय मल्टीप्लायर काय मल्टीप्लायर रिझल्ट आहे पण उत्पन्न होत नाही ऑर्गॅनिक असल्यामुळं. तर मला एक म्हणायचं आहे की आज आपण आपल्या शेतात केस आपल्या शेतात येऊन डायरेक्ट पाहू शकता या मल्टीप्लायरचा काय रिझल्ट आहे आणि कसं काय शेंग झालेली आहे, कशी झालेली आहे हे पहा. कसं सोनं उगवतं पहा. तसं आम्ही मल्टीप्लायरला काळं सोनं म्हणतोय, जर ते जमिनीमध्ये टाकलं तर हे पिवळं सोनं उगवतं आहे, हे लक्षात घ्या. जसं मी दोन चार वर्षापासून मल्टीप्लायरच वापरतो, ही शंभर टक्के गॅरंटी आहे की पूर्ण मल्टीप्लायर हळद येऊ शकते, ही शंभर टक्के गॅरंटी देतो मी, कारण की मी दोन चार वर्षापासून पूर्ण शंभर टक्केच वापरतो आहे, त्याच्यामुळं सांगतो. आणि शेंगामध्ये पण काही फरक आहे का पहा, हे तर निवडलेले आहेत, हा ठीक आहे. आणि हे हे आपलं क्षेत्र आहे, दीड एकराच्या क्षेत्रामध्ये जवळपास साठ क्विंटलचा ॲव्हरेज शंभर टक्के निघते, ही शंभर टक्के ग्वाही देतो मी आजच. तर आणखीन भरपूर काढायची राहिलेली आहे, ढीग पाहिल्याच्या नंतर आणखीन एक व्हिडिओ बनवीन सरला. ओके.